थोडक्यासाठी पाऊस गडबड करतोय. आपली बेबलची दुसरी लाईन चालू होती इथे, तर अचानक पाऊस आलाय आणि इथे तुम्हाला दिसेल खाली पाणी पण खूप साठलेलं आहे. चिरा पण आपला संपला होता, तो आपण 200 चिरा मागवला आणि ते वरती आपण स्टॉक करायला सुरुवात केलेली आहे. पण पाऊस आता नक्षत्र चेंज झाल्यामुळे तुम्हाला दिसेल की पाऊस पण खूप वाढलेला आहे आणि लगातार पाऊस चालूच आहे. पावसातून काम करण्यात काय नाही, पण जे आपण माल वगैरे टाकतो.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये.
त्यातलं सगळं.
तर मित्रांनो, सकाळ सकाळ आता साईडवर जायचं होतं आपल्याला, पण आपल्या आयरिसचा जो टायर आहे तो पंक्चर झाला आहे. तर आता पंक्चर वगैरे काढतो, त्याच्यानंतर मी आता साईडवर जाणार आहे. आपल्याला तर आज शिडी घेऊन जायची आहे साईडवर, म्हणजे आपल्याला बेबल मारायची बाकी होते. आपले बांधकाम झालेलं आहे, फक्त आपल्याला बेबल राहिलेत मारायचे. तर त्या बेबल मारण्यासाठी आपल्याला शिडी घेऊन जायची. आपली जी 20-25 फुटाची जी शिडी आहे, आपण ज्या शिडीने इथे माळ्यावर वगैरे चढतो ती शिडी आपल्याला तिथे साईडवर घेऊन जायची आहे आणि तिथे आपलं काम चालू होईल. तर चला आधी पंक्चर वगैरे काढूया, त्याच्यानंतर मग साईडवर जाऊया.
तर आपला इथे आयरिसचा जो टायर आहे तो पंक्चर झालेला आहे आणि आपल्याला आता साईडवर पण जायचं आहे. तर इथे मी स्टेपनी टायर काढला आहे, पण आपला जॅक जो आहे तो आयरिसमध्ये नाही, राईट हँडमध्ये आपला जॅक आहे. आणि इथे पार्किंग पण मी एकदम घासून लावलेत तिन्ही गाड्या. तर आता जॅक काढायचा थोडा इश्यू आहे. इथे आयरिस मी आता काढत होतो बाहेर, पण ते पंक्चर असल्यामुळे ते बाहेर येत नाही. आणि इथे i10मध्ये आपला जॅक आहे. नवीन गाडीमध्ये जॅक स्टेपनी आपल्याला भेटलेलेच नाही. आणि आता ह्या गाडीतला आपल्याला जॅक काढून आयरिसला लावायचं आहे आणि तो टायर चेंज करावा लागणार आहे. तर आता मी ते पहिलं काढतो इथून. हे बघा, ते थोडा इश्यू होता, CNG tank आहे, त्याच्यामुळे आता सीट ही आपल्याला जरा फोल्ड करावी लागेल. त्याच्यानंतर जो आता मी जॅक काढू शकतो, ते सीट फोल्ड करतो. तर मित्रांनो, पाण्याचा जो किट आहे तो मी काढला आहे, त्यामध्ये जॅक पाणी वगैरे आहेत सगळे. आता इथे पहिला आधी नट लूज केलेत मी, त्याला काहीतरी लावून नंतर आता हे सगळं खोलतो आणि तुम्हाला दाखवतो. टायर चेंज करतो, नंतर आपल्याला साईडवर जायचं, ही शिडी घेऊन जायचं आहे आपल्याला. ही बघा, ही मोठी शिडी आपल्याला साईडवर घेऊन जायचं आहे. गाडीमध्ये लोड केले, म्हणजे आपली जी वरती माळ्यावर चढायची जी शिडी होती इथे आपण जिना अजून रेडी केला नाही आपला, त्याच्यामुळे आपण शिडीनेच काम चालवतो इथे. तर शिडी ही आपण गाडीमध्ये ठेवली आहे, कारण की आपल्याला तिकडे कारूच्या साईडवर बेबल मारण्यासाठी शिडी गरजेची आहे. तर आता पाऊस आला आहे, तर निघतोय मी पण इथून.
हा ठीक आहे, 8,000 पाठवणार. नाही नाही, बघा आता तुम्ही हे 250 रुपये कमी झालं. मग किती 38 नाही परत ते कमी होत जाऊ.
अडीच अडीचच्या ना, अडीच अडीचच्या.
आपण साईडवर पोचलो आहे आणि जे आपले बांधकाम होऊन बेबल मारायचं काम आहे ते इथे चालू झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला ह्या साईडला नाही दिसणार नाही, इकडे आपण चालू नाही केलं आधी, पण ह्या साईडला जे तुम्हाला दिसेल की आपण इथे बेबल चालू केलं आणि आपली जी शिडी आणली होती तर या यूजसाठी आपण ती शिडी घेऊन आलो, म्हणजे जेणेकरून आपल्याला प्रॉपर पूर्ण बांधकामावर फिरता येईल. बेबलची लाईन आहे ती. तर अशा प्रकारे आपण ही इथे शिडी टाकली, त्याच्यावर फळी वगैरे टाकून आपल्याला उभं राहण्यासाठी आपण केलं आहे. आणि इथे आता बेबल मारायची आपण तयारी करतोय, म्हणजे एक लाईन आपण आधी ही लावून घेणार, त्याच्यावर क्रॉस आपली लाईन लागणार आहे. आणि हे तुम्हाला दिसेल इथे आपण बेबलचा जो कोना आहे त्याप्रमाणे इथे आपण तसं रेडी करून घेतलं आहे. तर आता इथे बांधकाम चालूच आहे, हे बघा. तर हे बांधकाम आपल्याला अशा पद्धतीने वरचं जे बेबलचं बांधकाम आहे ते आपण खोडीमध्ये करणार आहोत, जेणेकरून दोन पाकी आपला स्लोप येणार आहे त्या बेबलला. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे दिसेल. पावसाने इथे सुरुवात केली आहे साईडवर आपल्या. आपण आता बेबल मारत होतो आजच्या दिवसामध्ये, पण पाऊस तुम्ही बघू शकता की पाऊस खूप वाढला आहे. म्हणजे दुपारनंतर सुरुवात केली पावसाने, नक्षत्र बदललं आहे, त्याच्यामुळे पाऊस आता जोरदार चालूच आहे दिवसभर. हे बघा, काम करून देत नाही आपण. यावेळी आता इथे बेबल मारायचं काम चालू केलं होतं, पण त्याच्यामुळे अचानक पाऊस पण आला आहे, तुम्हाला दिसेल सगळं. आता ही जी पाकाडी आहे, आपण सगळं मटेरियल वगैरे इथून वरती घेऊन येतं, तर चिरे आणायचं काम चालू होतं, सगळं चिरे वगैरे टाकले तिथे. सिमेंटची गोणी कागद पडला होता, थांबा कागद टाकतो. बघा माल पण आपला बहुतेक शिल्लक आहे. सिमेंटवरचा कागद पडला तर ते कडक होणार शक्यतो. यायला थोडक्यासाठी पाऊस गडबड करतोय. आपली बेबलची दुसरी लाईन चालू होती इथे, तर अचानक पाऊस आलाय आणि इथे तुम्हाला दिसेल खाली पाणी पण खूप साठलेलं आहे. चिरा पण आपला संपला होता, तो आपण 200 चिरा मागवला आणि ते वरती आपण स्टॉक करायला सुरुवात केली आहे. पण पाऊस आता नक्षत्र चेंज झाल्यामुळे तुम्हाला दिसेल की पाऊस पण खूप वाढलेला आहे आणि लगातार पाऊस चालूच आहे. पावसातून काम करण्यात काय नाही, पण जे आपण माल वगैरे टाकतो त्यातलं सगळं सिमेंट आहे तो निघून जातो, असं झालं आहे. हे बघा इथे तर पुरा पाणी भरलेलं आहे, तुम्हाला दिसेल सगळीकडे पुरा पाणी भरलं आहे. तर काय करतोय बघूया, थांबलं तर बरं होईल. म्हटलं अजून बरंच काम शिल्लक आहे इथे. एक तर 2 दिवस आपलं हे थांबलं पाहिजे पाऊस.
आपलं लगेच बेबल होईल. तुम्हाला दिसेल इथे बेबलचं आपलं बाकी आहे सगळं. बेबलमुळे आपलं हे पत्रा टाकायचं राहिलं आहे सगळं. तर ते झाल्याच्यानंतर आपण पटापट पत्रा टाकायला मोकळे होऊ. समुद्र पण शांत होता, आज अचानक पाऊस आलेला आहे. तुम्हाला तिकडे दिसेल पूर्ण पाकड एकदम स्लिपरी झालं आहे. ते जांबा आहे तो जांब्यावर लगेच शेवाळ वगैरे साचते पाणी पडला की. ते दिसेल तुम्हाला सगळीकडे पाणीच पाणी. पाऊसच खूप पडला आहे, त्याच्यामुळे गडबडच झाली. मी पण इथे छत्री घेऊन आलो आहे, म्हणजे इथे बघायला आलो की पाऊस थांबला आहे की नाही. पण पाऊस लगातार चालूच आहे आणि आता बघूया थांबतोय की नाही. आपल्या कामाचे पण जरा गडबड झाली, कारण की पाऊस आला त्याच्यामुळे आपल्याला बांधकाम वगैरे करायला इश्यू होतोय खूप. पावसातून सगळं आपलं मटेरियल भिजतंय, माल वगैरे असतो त्याच्यातलं बांधकाम करायला काय नाही, सिमेंट वगैरे वाहून जातं, पण जे आपले बांधकामाची क्वालिटी आहे त्यामध्ये खूप फरक पडतो असं झालं. आता पाऊस पण तुम्ही बघू शकता लगातार चालूच आहे. आता पाऊस जाईल तेव्हा मी बघतो काय होतंय. बघा पाऊस जोरातच पडायला लागला आता आणि मला वाटतं आज आपलं काम जरा हेच गडबड झाली कामाची. आज काम काय आपल्याला करून देणार नाही. खूप पाऊस जोरात पडायला लागला आहे बघा. मी पण जातो इथून, कारण की आता इथं उभं राहून पण काही उपयोग नाही. सिमेंटची गोणी वगैरे आणून ठेवली, त्याच्यावर कागद ठेवला इथे आता. हे बघा आपल्याला हा माड पण तोडायचा आहे. ते आता उद्या बघूया, जर पाऊस नसेल तर आपण हे माड वगैरे तोडायचं बघू. पूर्ण बांधकाम आपलं भिजलं आणि तुम्हाला दिसेल वरती आपण बेबलच्या ज्या लाईनी चढवत होतो त्या आपण पूर्ण भिजून गेलेत. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. हे बघा आपला आजचा दिवस गेलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवलं की पाऊस आला त्याच्यामुळे आपलं काम झालं नाही आज. आणि आपण 5 वाजेपर्यंत आपण होतो तिथे, त्याच्यानंतर आपण घरी आलो. आणि अजून पण पाऊस तुम्हाला दिसेल की पाऊस चालूच आहे. तुम्हाला दिसेल की पाणी वगैरे सगळं पडलं इकडे. तर आजसाठी एवढंच. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.